नमस्कार, स्वागत आहे तुमचं कृषी जागरणमध्ये पॉवर्ड बाय स्टील इंडिया आणि मी प्रतीक्षा काकडे. पाहूया बातम्यांचा वेगवान आढावा, त्याआधी नजर टाकूया आजच्या टॉप हेडलाईन्सवर. राज्यात किमान तापमानात चढउतार, थंडीची लाट कायम. रस्ते विकास कामांच्या माध्यमातून दिंडोरी तालुक्याच्या विकासावर भर, केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार. सेंद्रिय शेतीचा प्रश्न सुटेपर्यंत केंद्राकडे पाठपुरावा करणार sharad pawar. आता ई पीक पाहणीची पद्धत बदलणार. नंदुरबार जिल्ह्यातील कांदा उत्पादकांना दिलासा, कांदा मार्केट सुरू होणार. पाहूया या संदर्भात सविस्तर बातम्या. राज्यात गेल्या दोन दिवसात किमान तापमानात वाढ झाली आहे. असं असलं तरी राज्यात गारठा मात्र कायम राहणार आहे. राज्यातील किमान तापमानाचा पारा दहा अंशाच्या खाली आला होता, आता पुन्हा दहा अंशाच्या वर गेला आहे. आज तारीख एकवीस रोजी मध्य महाराष्ट्रात गारठा कायम असणार आहे. उर्वरित राज्यात किमान तापमानाचा चढउतार होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. देशभरातील थरथरणारी थंडी कमी काही होण्याचं नाव घेत नाही आणि अशातच परिस्थितीत भारतातील विविध राज्यांमध्ये हवामानाचा तिहेरी हल्ला होत आहे. हवामान खात्याने जारी केलेल्या ताज्या अपडेटनुसार पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, उत्तर प्रदेश, राजस्थान, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल आणि सिक्कीम आणि मध्य भारताच्या बहुतांश भागात किमान तापमान राहणार आहे. सहा ते दहा अंश सेल्सिअस दरम्यान ते मध्यम तापमान राहणार आहे. उत्तर मध्य प्रदेश आणि दक्षिण पूर्व उत्तर प्रदेशाच्या विविध भागात तापमान सामान्यपेक्षा दोन ते चार अंश सेल्सिअस कमी असल्याचंही सांगितलं जात आहे. पंतप्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गाव, तालुका, जिल्हा यांचा विकास करण्यात येत आहे. यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadanvis, अजित पवार यांच्या मार्गदर्शनानुसार तालुक्यातील विकास कामांच्या माध्यमातून तालुक्यांचा विकास करण्यावर भर देण्यात येत आहे, असे प्रतिपादन केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण तथा जनजातीय कार्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी केले. दिंडोरी तालुक्यात केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या विशेष प्रयत्नाने मंजूर झालेल्या एकशे तेरा कोटी रुपयांच्या रस्ते विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण त्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना काही मुद्द्यांवर त्या बोलल्या आहेत. त्या म्हणाल्या, डॉक्टर भारती पवार म्हणाल्या की तालुक्याच्या विकासासाठी रुपये एकशे तेरा कोटींच्या रस्ते व विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले आहे. तसेच यापुढेही विकास कामे गतीने पूर्ण करण्यात येणार असून या विकास कामांच्या माध्यमातून नागरिकांना सुविधा उपलब्ध होणार आहे. त्यामुळे नागरिक समाधान व्यक्त करत असल्याचंही केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी यावेळी सांगितले. सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा इथे Maha organic and residue free farmers association Maharashtra राज्य अर्थात मोफा आणि आम्रपाली ॲग्रो टुरिझम यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या सेंद्रिय शेती कार्यशाळेत sharad pawar उपस्थित होते. त्यावेळी ते बोलताना म्हणाले, सेंद्रिय व विषमुक्त शेतीमध्ये उत्पादनाबरोबर मार्केटिंगचा विषय अत्यंत महत्त्वाचा असल्याचं sharad pawar म्हणाले. त्यासाठी त्यांची विश्वासार्हता अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. शेती क्षेत्रात मोठ्या प्रमाणात बदल होत आहेत, त्या बदलाची नोंद घेऊन आपण पावले टाकली पाहिजे असंही sharad pawar म्हणाले. सेंद्रिय व विषमुक्त शेती करणाऱ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत शासनाच्या धोरणात बदल करण्यासाठी आपण संबंधित मंत्र्यांबरोबर येणाऱ्या निवडणुकांचा कालावधी संपल्यानंतर बैठका घेऊ असेही sharad pawar म्हणाले. सेंद्रिय व विषमुक्त मालाचे उत्पादन वाढवणे, त्यासोबत मार्केटिंगचा विषय महत्त्वाचा असून मदत करण्याचे प्रयत्न करणार असल्याचेही आश्वासन यावेळी sharad pawar यांनी दिले.
आगामी खरीपापासून शहरात, शेतात किंवा घरी न जाता मोबाईल फोनद्वारे ई पीक पाहणी तपासणी करण्याची सुविधा राज्य सरकारने काढून घेण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्यामुळे प्रत्यक्ष शेतात पन्नास मीटर गेल्याशिवाय पीक तपासणीची नोंद होणार नसल्याचं महसूल विभागातील सूत्रांनी सांगितले. ई हार्वेस्टिंग प्रकल्पाचे राज्य समन्वयक सुधांशू आणि उपजिल्हाधिकारी श्रीरंग तांबे यांची टीम सध्या नवीन ई हार्वेस्टिंग प्रणालीचा सतत आढावा घेते. केंद्राने आता राज्यामध्ये स्वतंत्र ई तपासणीची प्रणाली थांबवण्याच्या सूचना दिल्या आहेत आणि त्यानुसार केंद्राने आगामी खरीपपासून स्वतःची डिजिटल पीक सर्वेक्षण करत लागू केली आहे आणि त्यामुळे सध्याची ई पोलिंग पद्धत रद्द करण्याची तयारी राज्य सरकारने सुरू केली आहे. अर्थातच केंद्राने दिलेला अर्ज राज्याने स्वीकारला नाहीये आणि त्याऐवजी सध्याच्या ई पीक पाहणी ॲपमध्ये काही बदल करण्याचा निर्णय राज्याने घेतला आहे. नंदुरबार जिल्ह्यात पहिले कांदा मार्केट सुरू होत आहे. नंदुरबारसह नवापूर व साक्री तालुक्यात होणारे कांदा उत्पादन व होणारी कांदा आवक लक्षात घेता नंदुरबार बाजार समितीने स्वतंत्र कांदा मार्केट सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. बाजार समितीत सद्यस्थितीत जागा नसल्याने हे मार्केट साक्री रस्त्यावरील आर टी ओ कार्यालयानजीक सुरू करण्यात येणार आहे आणि आता त्यामुळे कांदा उत्पादकांना मोठा पर्याय असणार आहे. कांदा उत्पादक शेतकरी यांना आता स्थानिक ठिकाणीच कांदा विक्रीचा पर्याय उपलब्ध होणार आहे आणि त्यामुळे स्थानिक भागात कांदा मार्केट सुरू झाल्यास कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळेल अशी अपेक्षा होती. त्यानुसार नंदुरबार बाजार समितीचे कांदा मार्केट सुरू करावे अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून सुरू होती. अखेर त्या मागणीची दखल घेत नंदुरबार बाजार समितीने नव्याने कांदा मार्केट सुरू करण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यामुळे शेतकऱ्यांना चांगलाच भाव मिळू शकतो. वेळ आणि वाहतूक खर्च देखील शेतकऱ्यांचा निश्चितच या पद्धतीने वाचणार आहे. तर बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. तसंच कृषीच्या वेगवान बातम्या पाहण्यासाठी आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Krishi Jagran मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार.